रेडीच होतं माझ्या मनामध्ये का आपण ह्या पोरीला हो म्हणायचं, पण ते प्रोसेस असते ना.
हां.
बैठक झाली, चहा वगैरे झाला, तर आपण चार लोक घेऊन बाहेर जातो कोपऱ्यामध्ये.
तरीही मधात खूप लोकांनी बोटं घातले, तरी पण 5 महिने लग्न आमचं जुळून होतं. विचार कसे टाकायचे किंवा आपण यांना कसं मागं आणायचं, म्हणजे आता नोकरीवर लागला, सेट झाला मुलगा आणि परत याला चांगल्या घरची मुलगी भेटल, म्हणजे यांचं बॅकग्राऊंड आता फुल्ली चांगलं झालं. तर चला आजच्या दुसऱ्या पार्टला आपण इथून सुरुवात करूया. तर तुम्ही सुरुवात करा, मग मी बोलते.
तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आपण माझ्या नोकरीचं मी तुम्हाला सांगितलं की ड्युटी कुठून सुरू केली आणि कुठपर्यंत माझी आली. त्यानंतर तुम्हाला सांगतो मी आता का आमचं ठरलं होतं, घरून दादाला सांगितलं की बाबा तुला निरोप येत आहे, सगळं व्यवस्थित झालं आहे, घर वगैरे घेतलं आहे आपण रेडीमेड वगैरे, तू काय हां तेव्हा मी बाईक पण घेतली होती आधी. म्हणलं आपण लग्न करून आपल्या घरी पोरगी येणार तर आपण गाडी तर आवश्यकच आहे, आपली एक गरज झाली आता, काळाची गरज झाली आहे, गाडी वगैरे आवश्यकच आहे. आता गाडी नाही, आता फोर व्हीलर पाहिजे, फोर व्हीलर कामाला आहे. तर निघाली गोष्ट, पोरी आता निरोप वगैरे यायची आम्हाला. तर हिच्यासोबत लग्न करण्याआधी मी 12 मुली बघितल्या. माझं वय तेव्हा 27, मला रनिंग झालं होतं जस्ट स्टार्ट. तर मला निरोप यायचे. माझं वय 27 म्हटल्यानंतर मला निरोप यायचे मुलीचे कसे, 18 वर्षाची मुलगी, 19 वर्षाची मुलगी, 20 वर्षाची मुलगी. पण माझं मत असं होतं की आम्हा दोघं नवरा बायकोमध्ये जवळपास 6 वर्षाचं किंवा 5 ते 6 वर्षाचा डिफरन्स पाहिजे होतं मला. मी त्यासाठी 12 पोरी फेल केल्या, कारण 12ही पोरी सुंदर पोरी होत्या, पण 12ही पोरी मी यासाठी फेल केल्या की मला एज डिस्टन्स जास्त पाहिजे नव्हतं, मला 5 ते 6 वर्ष खूप झालं. मग जेव्हा हिला बघायला गेलो तेव्हा हिला 21 रनिंग होतं आणि 22 वर्षामध्ये पदार्पण करणार होती. तर म्हटलं यार आपण आतापर्यंत बघितल्या तर 12 पोरी बघितल्या, 12ही मला 20च्या वर कोणी दाखवलेलं नाही, मला ही 21वी भेटली. पुन्हा जर आपण हिला मिस केल्यानंतरही मला नाही भेटल्या तर, आणि आपण सरकारी ड्युटी SIBमध्ये सुट्ट्याचा थोडासा प्रॉब्लेम होता, सुट्ट्या मिळते मिळते नाही, सुट्ट्या ॲडजस्ट करू करू ॲडजस्ट करू करू मला मुली बघायला यावं लागत होतं. नागपूर वर्धा जवळजवळ 70 किलोमीटर अंतर आहे. तर म्हटलं असं तर येणं होणार नाही, आणि पोरी पाहण्याच्या नादामध्ये माझ्या सगळ्या सुट्ट्या खर्च होऊन जायच्या. तर एक कॉम्प्रोमाइज केली, मग आमचं 6 वर्षाचा डिस्टन्स होत होतं आमचं. तर मग है ना,
हो, आणि माझंही वय 21 वर्ष होतं, तर माझंही खूप लवकर लग्न झालं. आम्ही तिघी बहिणी आहोत, त्याच्यामुळे मुलीच मुली आहे. आणि गावामध्ये असं असते ना की एकीचं तरी लवकर उरकायला पाहिजे, मग बाकीच्या 2 बरोबरीत येतातच. आणि तेही मत बरोबर असते, कारण आपले जे आईवडील आहेत ते मध्यमवर्गीय, म्हणजे शेतीवाडी करणारेच आहे. तर एकदम नोकरीवाल्यांच्या घरी जर असलं ना तर तिथे कुठंतरी असते की नाही, जर ज्याला जे करायचं आहे, ज्याला जे शिकायचं आहे त्या गोष्टी होतात. पण जसं आपलं मध्यमवर्गीय जर कुटुंब असेल ना, तिथे लगेचच सुरू होऊन जाते. 20-21 वर्ष झाले की तिघी-तिघी बहिणी म्हटल्यावर ना या गोष्टीचा योग आणणं त्यांनाही गरजेचं होतं आणि तेही त्यांच्यासाठी सोयीस्कर होतं. तर आणि एकदम सेटल जर मुलगा बघतो म्हटलं ना, तर यांचंही वय योग्य होतं. कारण एकदम सेट जर मुलगा आहे ना आणि जर तो मुली बघायला निघाला तो 32, 33 किंवा 30च्या वरून असे, आणि यांचं वय योग्य होतं, त्याच्यामुळे माझा होकार होता. याच्याही आधी यांच्याच गावातले, म्हणजे जे आमचा तरोडा गाव आहे तिथलेच मला निरपं आले, पण 50-50 एकर शेतीवाले, पण ते यांच्यापेक्षा वय कमी होतं त्याचं, 25-26 असं होतं. पण मला तसं काही नको होतं. मला म्हटलं एक वेळचं प्रॉपर्टी कमी, जरी थोडासा पगारी असेल 15,000 20,000, माझी एवढी डिमांड होती फक्त. पण आज नशिबाने त्याच्याही पाचपट पगार निघतो एवढा आहे. खरंच आहे ना, आज नशिबाने खूप आहे, पण तेव्हा एवढीच डिमांड होती.
हो.
कारण कसं आहे, एक खुश राहणं महत्त्वाचं असते किंवा प्रॉपर्टी एवढी असणं तरी मला नाही वाटत की खूप महत्त्वाची असते. माझं वय खूप कमी होतं तेव्हा, तरी मला एवढी समज होती की थोडक्यात असेल ना ते योग्य, पण एवढं असून जर दारू बेवडा वगैरे असेल, दारू पिणारा असेल तर तो काही कामाचा नाही. एक वेळचा मग ज्यांनी मला निरोप आणला होता ना, माझे जे मोठे वडील आहे, म्हणजे आईची जी मोठी बहीण आहे ना, तेच तिथे राहते, म्हणजे माझ्या सासूरवाडीला. तिथूनच ते मोठे बाबांची खूप धडपड चालू होती निरोप आणण्यासाठी. तर त्यांनीच मला 1-2 निरोप आणले होते. आमच्याही घरी सुरूच होतं सगळ्यांचं, पण जसं योग्य वर पाहिजे तसं नव्हतं. तर मोठ्या वडिलांनी आणलं, यांच्या आधी एक आणलं. मग त्यांना मी तेव्हाच म्हटलं, माहीत नाही मला काय सुचलं काय नाही, मी तेव्हा त्यांना तुरंत म्हटलं की मोठे बाबा बघा, मला एखादी नोकरीवाला असेल साधारण घरचा, त्याच्याकडे शेती नसेल तरी जमेल, पण ना एक साधारण नोकरीवाला पाहिजे, कारण मी एवढी शिकली आहे तर नोकरीवाला असणं गरजेचं आहे. किंवा मग असं एकदम शेतकरी नको, कारण 50 एकर जरी शेती असेल ना तरी गावामध्ये शेतीत जावं लागतं आणि आम्ही कधी या शेती वगैरेमध्ये गेलेली नाही आहे, असं माझं होतं. त्याच्यामुळे मग आणि मला त्या गोष्टी जमत पण नाही शेतीमध्ये वगैरे जाणं, आणि गेली तर एकदम तब्येतीवर एकदम असा परिणाम होतो. त्याच्यामुळे माझ्या आजोबाला हे पूर्णपणे माहिती होतं का माझी नातीन जी आहे ती शेती वगैरे करू शकत नाही. तर तिथे माझ्याच घरच्यांचा नकार होता माझ्या आधी. आणि मग जसं मी माझ्या मोठ्या वडिलांना म्हटलं की मला नोकरीवाला पाहिजे, मग त्यांच्या नजरेत एकदम हे आले, म्हणजे होता त्यांच्या कानावर निरोप, पण असं वाटलं त्यांना की मुलगा स्थायिक नाही आहे, मग आपली मुलगी 10 वेळा सासरवाडीत राहणार किंवा मग
हिच्या कुटुंबातले लोक बहुतेक 3 लोक यांचे पोलीसवाले आहे आणि ते जिल्हा पोलीस आहे.
पोलीसवाले आहे, जिल्हा पोलीस.
तर त्यांना असं वाटायचं की बाबा SRPचा म्हटल्यानंतर SRPचा मुलगा हा स्थायिक नसतो, स्थायिकच असतो. आम्ही अख्ख्या दुनियेत जरी जाईल तरी वापस आम्हाला नागपूरला आमच्या हेडक्वार्टरलाच यावं लागत होतं. पण त्यांना असं वाटायचं की बाबा 6 महिने हा नक्षल ड्युटीला जातो गडचिरोलीला, कुठे इलेक्शन आलं तर इलेक्शनला 15-20 दिवस जातो, गणपती बंदोबस्त 15-20 दिवस जातो, दुर्गादेवी नवरात्र राहते, म्हणजे हा नेमक्या ज्या ठीक वेळी आपण हा घरी राहिला पाहिजे त्यावेळी पोरगा घरी राहत नाही, हा सणावाराला वगैरे घरी राहत नाही.
सणावाराला सणावाराला एक तर मला जावं लागत होतं सासरी, नाहीतर मग माहेरी. सासरी जाऊन जाऊन किती जाणार, कारण तिथे पण सगळे सेपरेट सेपरेट आहे आणि माहेरी जॉईंट फॅमिली त्याच्यामुळे. आणि Smitu तेव्हा छोटा होता एकदम, म्हणजे आम्ही इथे आलो तेव्हा 2 वर्षाचा तो पूर्ण झाला होता. पण 2 वर्षाच्या आधीचं जर बाळ म्हटलं तर रिधूसारखा, रिधूपेक्षाही छोटा जेव्हा होता ना, तरी पण मला ना त्या गोष्टी खूप कमी अनुभवायला मिळाल्या माझ्या नशिबाने ना, खरंच सांगते. कारण माझ्या ज्या मैत्रिणी आहेत SRPFवाल्या, आता आता दादा पण SRPFच आहे खरे, पण आता डेप्युटेशनला SPUला आहे, म्हणजे बॉडीगार्डमध्ये. तर माझ्या नशिबाने मला खूप कमी यांचे फिक्स पॉईंट बघायला मिळाले, खूप कमी बंदोबस्त.
हिच्या नशिबामध्ये तसं नव्हतोच मी. हिच्या घरचे, हिच्या आत्या झाले, मामाजी काका वगैरे झाले, ते पोलीसवाले सगळे, तर त्यांचं म्हणणं होतं की SRPच्या मुलाला आपण नाही देऊ मुलगी.
<chuckles> नाही देऊ, कारण त्यांना माहीत होत्या.
पण हिच्या हट्टामुळे किंवा हिचे जे मोठे वडील आमच्या गावचे, त्यांना माहीत होतं माझं व्यसन आहे का नाही आहे, निर्व्यसनी मुलगा आहे, गरिबीतून समोर गेला. त्यांनी म्हणजे मी नोकरी लागल्यापासून मी काय काय अचीव केलं हे त्यांना माहिती होतं, कारण त्यांचा मुलगा तोही माझ्यासोबतच पोलीस भरतीला राहायचा, पण तो नाही लागला, तो लवकर हिंमत हारला, त्यामुळे त्याला सक्सेस मिळाला नाही, मला मिळालं.
अचीव केलं. बघा, नात्यातून जुळणं ना खूप महत्त्वाचं आहे, कारण मोठ्या वडिलांच्या आम्ही शब्दावर कधीच म्हणजे असं डोळे झाकून विश्वास केला, कारण ते सांगतील ते काही कोणत्याच गोष्टी खोट्या नसणार हे तर शक्य पूर्णपणे शक्य होतं.
त्यामुळे हां.
नाहीतर अशाही सोयरिकी असतात, म्हणजे अशाही म्हणजे लग्न असेही जुळतात की एवढी शेती आहे किंवा मुलाला एवढा पगार आहे, पण त्यांच्या शब्दामध्ये एकही गोष्ट चुकीची नव्हती. जे काही होतं ते सगळं खरं होतं. जे काही यांचं फॅमिली बॅकग्राऊंड आहे ते पण त्यांनी क्लिअर सांगितलं होतं की यांच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे किंवा कोण कोण कसं आहे, ते हां, निगेटिव्ह आहे, सगळं काही म्हणजे आम्हाला सगळं माहिती होतं.
कोण सपोर्टिव्ह आहे आणि कोण निगेटिव्ह आहे.
आणि सपोर्टिव्ह आहे ते फक्त आमचे जे भासरे आहेत माझे, तेच सपोर्टिव्ह आहे. जर आमच्या पाठीशी असेल कोणी तर यांचे फक्त मोठे भाऊ, त्याच्या व्यतिरिक्त कोणी नाही. आणि त्यांचाच एक मान आहे त्यांना आता, कारण माझे सासरे तर तेव्हा नव्हतेच आणि तेच आता आमच्यासाठी सर्वस्व असं म्हणायला हरकत नाही आहे.
अशा प्रकारे फायनली आमची सोयरीक झाली, लग्न आमचं जुळलं 2017 23 मे, राईट.
जुळलं. आणि लग्न अशा याच्यात जुळलं एका शब्दात की म्हणजे आता मोठ्या वडिलांनी आणलं म्हटल्यावर तर त्याच्यामध्ये काही खोट नसणारच. आणि खरं सांगते, हे बिलकुल निर्व्यसनी आहे आणि एक सुपारीसुद्धा खात नाही. मी साधी सोप जरी खाईल ना तरी ह्या गोष्टी यांना आवडत नाही, म्हणजे तोंडात काय चघळत बसते असा विषय आहे तो. पण म्हणजे यांना साधी सुपारीसुद्धा जमत नाही. तर त्यांच्या एका शब्दावर आणि माझ्या आजोबांनी पण जसे यांनी होकार दिला, हे आणि भासरे हे दोघंच आले होते पहिल्या बैठकीमध्ये जेव्हा पहिल्यांदा बघायला आले तेव्हा, तर एकाच याच्यात हो म्हटले, म्हणजे बाहेर जाऊन आले थोडेसे विचार बिलकुल मग
लगेचच चहा पिलो आणि चहा नाश्ता केला आणि लगेच एक रेडीच होतं माझ्या मनामध्ये की आपण ह्या पोरीला हो म्हणायचं.
हां.
पण ते प्रोसेस असते ना, बैठक झाली, चहा वगैरे झाला, तर आपण चार लोक घेऊन बाहेर जातो, कोपऱ्यामध्ये गोष्टी करतो, हे एक प्रोसेस असते. तर म्हणलं काय उगाच आम्ही गेलो, म्हणलं काय उगाच चर्चा करायची, म्हणलं मला मुलगी आवडली दादा, आपण मला वय पण आपलं बरोबर, आपण याआधी म्हणलं 12 पोरी सोडल्या वयासाठी, ह्या पोरीचं वय माझं वय बरोबर एक 6 वर्षाचं डिफरंट डिस्टन्स आहे म्हटलं आपण, नाही का.
हां.
तर म्हटलं ठीकच आहे आणि पोरगी चांगलीच आहे म्हटलं, बॅकग्राऊंड चांगला आहे, गावापासून काही एकदम लांब नाही, 40 किलोमीटर अंतरावर आहे.
तेच.
तर
आणि माझ्या आजोबाच्या शब्दावर, काकांच्या शब्दावर, बाबांच्या शब्दावर, या 3 व्यक्तीच्या शब्दावर पण होकार झाला. आणि यांच्याकडून तर फक्त यांचे दादा होते, म्हणजे ना चुलते ना कोणते आणखी आले. सेकंड बैठकीला एक फॉर्मॅलिटी तर सगळी करावंच लागते. तर त्याच्यासाठी सगळ्यांना बोलवलं यांनी. सेकंड बैठकीच्या वेळेस मोठे वडील झालं, चुलते झाले, हे सगळे आले. पण जेव्हा फर्स्ट बैठक होती, फायनल झालं आणि तिथे पण आम्हाला पूर्ण शुअरिटी होती की लग्न वगैरे काही तुटणार नाही. तरीही मधात खूप लोकांनी बोटं घातले, तरी पण 5 महिने लग्न आमचं जुळून होतं. तर तेही गोष्ट मी कधीतरी शेअर करील, हो ना, कारण असं असते ना, कारण खूप मोठं 5 महिने लग्न जुळून होतं.
<chuckles> हम्म. खूप मोठा खंड होता आमचा लग्न जुळल्यापासून आपलं. मला वाटते फेब्रुवारी महिन्यामध्ये आमचे एंगेजमेंट झाली.
नाही, जानेवारीला, 7 जानेवारीला पक्क झालं. 7 जानेवारीला बघायला आले.
हां. हां.
तिथूनच बरोबर शनिवार शनिवार यायचे तुम्ही, म्हणजे यांची साप्ताहिक होती तेव्हा, शनिवार हा साप्ताहिक, बरोबर सॅटर्डे हे दिवस द्यायचे.
हं. हां, माझा वीकली ऑफ सॅटर्डे असल्यामुळे मी बरोबर सॅटर्डेचा यायचो.
तर शनिवारीच बघायला आले.
हं.
त्याच्यानंतर दुसऱ्या शनिवारी फायनल झाली, म्हणजे फिक्स झालं.
हं.
आणि त्याच्यानंतर पौष महिना असल्यामुळे मग काहींचं म्हणणं पडलं की आपण थांबूया किंवा पौष महिन्यामध्ये शुभकाम नाही होत. पण मग घरपर्यंत यांची खूप धावपळ चालली होती, कारण कानावर यांच्या भरपूर अशा गोष्टी येत होत्या लग्न तोडाच्या किंवा असते ना एखाद्या. आमचं फॅमिली बॅकग्राऊंड जर बघायला गेलं ना, माहेरचं खूप व्यवस्थित आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप आमच्या गावामध्ये आमचं पूर्ण नाव चालते, एवढं छान बॅकग्राऊंड आहे.
तसं कुटुंब मी कुठंच पाहिलं नाही. माझ्या गावात तर नाही ना, यांच्या गावात पण नाही आहे.
खरंच नाही आहे.
यांच्या आजोबाला 9 मुलं होती, 9ही 5, 4 मुली, 4 मुली आणि 5 मुलं.
सक्सेस आजही एकत्र येतात,
पाचही एका घरामध्ये येतात. आजही 9ही लोकांचं कुटुंब एका घरामध्ये एकत्रपणे राहतात.
एकत्र येतात. म्हणजे आजीपासून पूर्ण आता पणनातूपर्यंत आजी हे विशेष बाब आहे.
हे एक विशेष बाब आहे.
त्याच्यामुळे ना म्हणजे काही लोकांना असं खटकत होतं, गावातले झाले किंवा आपलेच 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 म्हणायला हरकत नाही, तर काही लोकांना असं खटकत होतं आणि ते यांच्या कानावर सांगत होते मुलगी अशी नाही आहे, मुलगी तशी आहे. तर त्याच्यामुळे म्हणजे निगेटिव्ह विचार कसे टाकायचे किंवा आपण यांना कसं मागं आणायचं, म्हणजे आता नोकरीवर लागला, सेट झाला मुलगा आणि परत याला चांगल्या घरची मुलगी भेटल, म्हणजे यांचं बॅकग्राऊंड आता फुल्ली चांगलं झालं, असे विचार असते. तर असू द्या, तो काही विषय नाही आहे इथे.
<chuckles> हो.
तो विषय नाही आहे. तर सर बोला.
अशा प्रकारे आमचं शेवटी लग्न झालं. ते 5 महिन्याच्या कालखंडानंतर, 5 महिन्याच्या खंडानंतर आमचं 23 मे 2017ला लग्न झालं.
5 महिने लग्न जुळलं. 5 महिने याच्यासाठी जुळलं होतं की आमचं घर बांधलं होतं. घर होतं, राहतं जे घर आहे जे आता मी दिवाळीला शेअर केलं, राहतं घर व्यवस्थित आहे, पण आणखी एक घर बांधलं होतं माल वगैरे ठेवायसाठी शेतीचा, पण ते थोडंसं मग व्यवस्थितच बांधलं.
हं. हं, हं. आणि 5 महिने खंड होता. आता यांच्याकडून कारणं होते 5 महिन्यानंतर आपण लग्न करू का? कारण वास्तुपूजा होती.
वास्तू होता आणि एका वर्षी 2 लग्न नाही, म्हणजे 2 शुभकार्य नाही.
हां. तेही होतं आणि नवीन वर्ष करू आपण आपलं मांडवशीनंतर नवीन वर्ष लागते.
हां हां, तेच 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 तेच.
तर त्यानंतर आपण लग्न करू. पण तेवढा कालखंड मलाही पुरून उरला. कारण त्या ह्याच्यामध्ये मलाही, कारण माझं लग्न मला मी फक्त माझ्या पण फक्त आणि फक्त माझ्या भरोश्यावर मी माझं लग्न केलं. मला कुठूनही एक पैसा कोणी मी मदत केली नाही. माझ्या नोकरीचा पैसा किंवा कुठं कर्ज काढणं. मी घर घेतलं, घरासाठी कर्ज काढलं होतं, काकाचं घर. आणि 12,500मध्ये कोणती एवढी आपल्याला प्रॉपर्टी जमा होणार आहे की आपण घर घेणार आहे, है का नाही? तर घर वगैरे घेतलं, आणखी लग्नाची तयारी, आपण सगळं मंगल कार्यालय बुक करणं, पैसे, कपडे घेणं, हे सगळ्या कपड्याची पैशाची सोय करणं आपलं, किंवा कॅटरर्स वगैरे सांगणं, सगळी सेटलमेंट करून ठेवली होती मी. सोनं वगैरे करणं. या 5 महिन्यामध्ये मला भरपूर वेळ मिळाला. त्याच काय 1-2 महिन्यामध्ये जर म्हटलं असतं आपण लग्न लगेच, तर मी पूर्णपणे ब्लॉक झालो असतो. माझंही नशीब चांगलं की मला 5 महिन्याचा खंड, हां.
हा एक प्लस पॉइंट. आणि करणाऱ्यांनी म्हणजे गोष्टी सांगणाऱ्यांनी तर सांगून गेले, पण त्याच्यात फायदा ना यांचा झाला, खरंच झाला.
फायदा माझा झाला.
कारण
नियम यांचे होते की बाबा आपण नवीन वर्षात हे करू, पौष महिना चालू आहे, असं आहे तसं आहे.
हां, तसं आहे फायदा.
पण त्यामध्ये फायदा माझा झाला का मला पूर्णपणे वेळ मिळाली. मी प्रत्येक गोष्ट एकदम निवांतपणे करू शकलो का नाही यार आपल्याला सोनं करायचं आहे तर पैशाची जुळवाजुळव करा, कशी करायची, कुठून करायची, या गोष्टीला मला वेळ मिळाला.
आमचं काहीच रिस्ट्रिक्शन नव्हतं की आम्हाला एवढं सोनं पाहिजे किंवा यांचंही काही नव्हतं. यांनी एकही रुपया हुंडी घेतली नाही.
मी हुंडी घेतली नाही, मी हुंडीच्या विरोधात होतो.
आणि आमचं सरळ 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 बोलणं झालं होतं सोयरिकीमध्ये की जे काही आहे ते तुम्ही मुलीला करा, जे काही आहे आम्ही ते मुलाला करू.
<clears throat>
पण मग असते एक फॉर्मॅलिटी आणि तेवढं तर करावंच लागते, कारण ते घरची एक लक्ष्मी जर येणार आहे तर तिला असंच कसं आणायचं नुसतं डोळडोळल्यावर. तर जरी परंपरा नसेल तरी पण मग यांना आम्ही 2.5 तोळे आणि यांनी आम्हाला 2.5 तोळे, म्हणजे सारख्याला वारकं असं केलं.
सारख्या वारका केला आम्ही.
आणि तेही करणं
हुंडीच्या विरोधातच होतो. आज बघा ना, आजच्या <clears throat> कालच्या पेपरला न्यूज आली, हुंडा बळीची एक मुलगीनं आपलं तिला हातपाय बांधून तिला तळ्यात टाकला म्हणजे पाण्यात.
भरपूरशा अशा गोष्टी घडतात.
हुंड्याच्या विरोधात होतो मी आधीपासून. जरी मी गरीब होतो, असं वाटते का आपल्याला, जर आपण नोकरी आहे, आपल्याला आपल्या नोकरीचा माज येतो कोणाकोणाला, मी नोकरीवर आहे, मला हुंडी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. पण माझं तसं नव्हतंच. मी आधीपासून गरिबी बघितलेली आहे, त्यामुळे मीही त्याच पद्धतीनं आताही तेच चालतो. आजही मी गावात जातो तर मी स्वतःला गरीबच समजतो. जे प्रतिष्ठित लोक आहे आमच्या गावाचे, मी त्यांच्यासमोर एकदम डोळ्यात डोळे घालून बोलू शकत नाही.
त्यांना असं वाटायचं की बापरे किती पोरगा गर्विष्ठ झाला हा, गरिबाचं लेकरू होतं आणि आता नोकरी लागला तर याला माज आला की हा आमच्यासोबत बोलत नाही, असं लोकांचा दृष्टिकोन आहे. पण आजही मला लाज वाटते त्यांच्यासोबत बोलायची की यार मी तोच होतो की मी याच्या गावामध्ये राहायचो, मजुरीने जायचो, आजही मी त्यांच्यासमोर मी तोच म्हणून उभा राहतो. अशा प्रकारे आमचं लग्न झालं 23 मेला 2017मध्ये लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मग आम्ही नागपूरलाच, आधी तर मी सिंगल बॅचलर असताना 2 पार्टनरसोबत रूम करून राहायचो. महिन्याच्या सुट्टीवर होतो मी लग्नामध्ये. त्या सुरुवातीला मी 10 दिवस आधी घेतला, नंतर 20 दिवस, अशा प्रकारे लग्न झालं. मग नागपूरला सेटल व्हायची वेळ आली होती. आधी रूम करून राहायचो मी बॅचलर रूममध्ये, ते सिंगल रूम होती आमची. नंतर मग लग्न झाल्यानंतर मग डबल रूम पाहावं लागत होती, एक किचन एक हॉल, अशा प्रकारची रूम बघितली. तेव्हा रूमचं किराया 4000 रुपये घ्यायची आणि घर भाडं गव्हर्नमेंट क्वार्टर नसल्यामुळे आम्हाला घर भाडं द्यायचं, त्याला HRA म्हणतो आपण, तर 2200 रुपये HRA मिळायचा तेव्हा आम्हाला. आज 5000 रुपये HRA मिळतो, तेव्हा 2200च मिळायचा. तर आपल्याला म्हणजे घरभाड्याच्या वर घरभाडं 3,500-4,000 रुपये घ्यायचं, 2200 किराया मिळायचा, म्हणजे 2200 HRA भेटायचा सरकारकडून आपल्याला. त्यातही आम्हाला ॲड करून टाकावं लागलं. पण तेव्हा पेमेंट आमचं 12.5, 15, 13 हो 14-15 हजारपर्यंत वाढलं होतं तोपर्यंत माझं पेमेंट. म्हणून 13मध्ये मला 12,500 पेमेंट मिळायचं. 2017पर्यंत माझं एक 3,000 पेमेंट वाढलं होतं, त्याच्यामध्ये ॲड केला पण 16,000 पेमेंट मिळायचं. हो ना, हो तेवढंच पेमेंट मिळायचं. त्यातही हां
18 मिळायचं लग्न झालं तेव्हा.
हां हां जवळ 18 मिळायचं काय, 18,000 रुपये पेमेंट मिळायचं.
18.
त्यातही सगळं कर्ज पण घेतलं मी, कर्ज खंडवणं तेव्हा तर मला टेन्शन नव्हतं, पण जेव्हापासून हे आली तेव्हापासून मग आपण हळूहळू आपण कर्ज खंडवू, आपण हे करू ते करू, असं करता करता आणि एका हाताचे 2-4 हात झाले, 2 हाताचे 4 हात झाल्यानंतर आपला खर्च वाढतोच. आणि हिच्या मनामध्ये भीती होती की बाबा माझ्या घरचे म्हणायचे की तुम्ही सेटल राहत नाही, एका जागेवर राहत नाही, असं होणार तसं होणार. मला तू टेन्शन कशाला घेते, कुठंच जात नाही मी. आणि जेव्हापासून हे माझ्या आयुष्यात लग्नाच्या आधी खूप बंदोबस्त केले मी, एका जागेवर राहायचोच नाही आम्ही. जेव्हापासून हिसोबत लग्न झालं, रूमवर वगैरे आम्ही सेटल झालो, जेव्हापासून हिच्या लग्न झालं तेव्हापासून मी एकदम नाहीच्या बरोबर बंदोबस्त केले, लागायचेच नाही. आणि मी आधीच तुम्हाला सांगितलं की मी शालेय जीवनामध्ये मी गेम खेळायचो खो खो. तर SRPFमध्ये पण एक गेम खेळणाऱ्या मुलांसाठी एक वेगळा विशेष हे असते, वर्षाला आमचे गेम होत असते, तर गेममध्ये मी क्लोज राहायचो. तर बंदोबस्त वगैरे काय आले किंवा कोणता कोर्स वगैरे आला पुण्याचा मुंबईचा, तर त्यामध्ये माझं नाव मायनस होऊन जायचं. का तर हा गेमवाला पोरगा, याला गेम खेळायला प्रॅक्टिसला वेळ पाहिजे, कारण हा बंदोबस्तला जायचं, त्याला गेम खेळायला मिळणार नाही किंवा प्रॅक्टिसला वेळ मिळणार नाही. त्यासाठी मी कंटिन्यू वर्षभरातले एक 6 महिने 4 महिने गेमलाच क्लोज राहायचो. त्यामुळे नाहीच्या बरोबर मी बंदोबस्त केले. ही आली तेव्हापासूनच.
तर तिला वाटलं मग ही म्हणायची, तुम्ही एवढं आमच्या घरचे एवढे सांगायचे की बाबा पोरगा स्थायिक राहत नाही, हे होत नाही, ते होत नाही, म्हणजे ना घरी राहणार नाही, तू एकटी राहणार. तिला असं अनुभवायला मिळालंच नाही.
नाही मिळालं. आणि फर्स्ट फिक्स पॉइंट जेव्हा आला ना, म्हणजे Smitu आमचा लवकरच झाला.
हां.
तर फर्स्ट जो फिक्स पॉइंट होता तो 9-10 महिन्यानंतर आला होता लग्नाच्या.
हं.
तर तेव्हा विचार असा झाला की जसं म्हणजे मला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झालं ना, सगळ्यात पहिलं तर मोठा टास्क हा झाला होता, फिक्स पॉईंटची डेट जी होती ती 28 फरवरी होती.
हं, हं. 28 फरवरी होती.
28 फरवरी आजही तो दिवस आठवते. आणि मग 15 फरवरीला Smitu झाला. पण 28 फरवरी यांची फिक्स पॉईंट माझी डिलिव्हरीची डेट होती आणि 28 फरवरीच यांनाही जायचं होतं.
हं.
तर म्हणजे योग दोन्ही तारखेचा जो योग आहे ना तो एकाच दिवशी आला होता. म्हणजे 28ला यांना जंगलात जायचं होतं फिक्स पॉईंटसाठी गडचिरोलीला, जिथे आम्ही आता राहत आहोत ना, इथे सेफ एरियात राहत आहोत, पण तिकडे जायचं होतं.
हं.
आणि 28लाच माझी डिलिव्हरीची डेट होती. पण असं झालं की 13-14लाच मी ॲडमिट झाली आणि 15ला Smitu झाला. आणि जसा डिस्चार्ज झाला तसं यांचंही जाण्याचं मोकळं झालं आणि माझंही माहेरी आरामाला जायचं मोकळं झालं. म्हणजे एकदम म्हणते ना असं की ज्यांचं कोणी वाली नाही तो वरचा असा बघत असतो, तशासारखंच झालं की म्हणजे असं एक तर सासूबाई येऊन तेवढे दिवस राहू नव्हते शकत आणि मी तान्हं बाळ घेऊन नागपूरसारख्या शहरात जरी माझेही नातेवाईक आहे तरी रोज रोज कोणीच कोणाच्या घरी जाऊन तेवढं करू नाही शकत.
<chuckles> बरोबर. बरोबर. तेव्हा अडचण कोणतीच आली नाही. हिची डिलिव्हरी पण झाली, माझा फिक्स पॉइंट पण झाला.
हां, म्हणजे हे जसे गेले
ही घरी आली आणि मी बाहेर गेलो. सगळ्या गोष्टी एकदम सुखरूप आणि व्यवस्थित झाल्या.
सुखरूप व्यवस्थित झाल्या. म्हणजे मला ती SRPFची जी लाईफ आहे ना ती अजिबात बघायला मिळाली नाही.
हं.
म्हणजे जी माझ्या मनात भीती होती की मला एकटे दिवस काढावं लागेल, तर ती तर झाली एक म्हणजे आमची एक म्हणजे माझ्या मनातली जी काही भीती होती की आमचे फिक्स पॉईंट राहतात किंवा हे जे बाहेर ड्युट्या वगैरे करतात, ती पूर्णपणे आमचा तो प्रश्न जो आहे तो एक देवाच्या कृपेने नाहीसा झाला होता.
नाहीसं झालं होतं.
म्हणजे तो मला खूप अनुभवायला नाही मिळणार. आणि 8 ते 10 दिवस म्हटलं तर खूप काही मोठा कालावधी नसतो तो. तर तेवढे दिवस मी मॅनेज करायची, काकाच्या घरी जायची, आत्याच्या घरी जायची, नागपुरातल्या नागपुरात. आणि जर 15 ते 20 दिवसाचं जर जायचं असेल कुठं यांना, तर तेव्हा मी मग ते दिवाळी वॅकेशन वगैरे असायचे त्या निमित्ताने मग माहेरी म्हणजे सिरसीला यायची. तर असं करता करता तो जास्त कालावधी नव्हताच. Smitu फक्त 2 वर्षाचा होतपर्यंत मी ते बघितलं. त्यानंतर आला तो सगळ्यात मोठा आमचा यू टर्न, म्हणजे तो यांना SRPतून, म्हणजेच आम्ही जिथे राहत होतो ना, म्हणजे बघा आपली माणुसकी कुठे कधी कामी येईल ना ते सांगता येत नाही.
हं.
तर यांचा स्वभाव इतका छान होता की ते जे दादा आहेत ना आमचे घरमालक, त्या
नाही, आधी आम्ही एका रूम करून राहायचो. आम्ही ते एक ती रूम सोडली आम्ही आणि एक आणखी एक रूम चेंज केली.
रूम चेंज केली.
आम्हाला नवीन घर भेटलो आणि रूमा पण मोठ्या नवीन, हो, बांधकाम नवीनच होतं त्याचं आणि रूमा पण मोठ्या-मोठ्या होत्या आणि त्याच रेटमध्ये आम्हाला इकडे रूम मिळाल्या होत्या. तर आम्ही ती रूम चेंज करून नवीन ठिकाणी राहायला आलो होतो. आणि हो, त्या राहायला आलो होतो तेव्हा.
हो, योगायोगाने ते भाऊ पण SRPFमध्ये हवालदार पोस्टवर होते.
ते पण आमच्यासोबतच SRPला होते. हां, तर 2019मध्ये लग्न झालं, 17मध्ये, 18 आणि 19मध्ये हे जे डेप्युटेशन निघालं, स्पेशल प्रोटेक्शन युनिट, VIP सिक्युरिटीमध्ये त्याला मंत्री संत्र्यांचे जे बॉडीगार्ड्स तुम्ही बघितले असेल ब्लॅक सफारीवाले, ते हे डिपार्टमेंट आहे. तर मी त्यावेळेस फिक्स पॉईंटलाच होतो. तर फिक्स पॉईंटवरून सुट्टीवरून आलो आणि एक 2च दिवस बाकी होते हे फॉर्म भरण्याची लास्ट डेटला. तर ते दादा म्हणतात, अरे अंकुश तू फॉर्म भरला का? म्हटलं कशाचा? SPUचा, स्पेशल प्रोटेक्शन युनिटचा. म्हटलं नाही ते, तर म्हटलं डेट गेली ना. म्हटलं अरे नाही गेली म्हणे, आणखी 2 दिवस बाकी आहे म्हणे. म्हटलं त्याला, म्हटलं आमच्याकडे हवालदार लोकांना गुरुजी वगैरे म्हणतात किंवा मास्टर वगैरे म्हणतात. मला मास्टर होईल का सिलेक्शन? म्हटलं अरे भरून टाक ना म्हणे, काय प्रॉब्लेम, ते नोकरी 5 वर्ष झालेच ना म्हणे, 5 वर्षानंतर देता येते म्हणे, देऊन टाक म्हणे. मी फॉर्म भरला, माझ्यासोबत एका मित्राचा फॉर्म मी माझ्या मोबाईलवरून भरून दिला, लिंक होती त्याची, लिंकवर भरून दिला फॉर्म मी. आणि मग ओपन भरती होती ती, त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मी फॉर्म भरला, वॉल तिकीट आला आमचं, आम्ही फिजिकलला गेलो पुण्याला आणि माझं सिलेक्शनही झालं. ज्याचा फॉर्म भरून दिला मी त्याचंही सिलेक्शन झालं, माझ्यामुळे त्याचंही सिलेक्शन झालं.
<chuckles> लास्ट लास्ट.
आम्ही दोघांनी एका दिवशी फॉर्म एका सोबतच मोबाईलवर फॉर्म भरला, त्याचंही सिलेक्शन झालं, माझंही सिलेक्शन झालं. ते झाल्यानंतर मग आम्ही इकडे गडचिरोलीला सिलेक्शन झालं आणि मग आपण नागपूर सोडलं आणि फायनली आम्ही गडचिरोली.
हं.